आपल्या सर्वांच्या निदर्शनास आलं की एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगाचं दर्शन घेऊन ज्यावेळेस भाविक माघारी निघतात त्यावेळेस ती सोय कुठंतरी अपुरी पडते.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. खरं तर आषाढी एकादशी हे महाराष्ट्रामध्ये साजरे केले जाते, परंतु या पंढरपूरला जे पायी चालत जाणारे वारकरी आहेत या वारकऱ्यांना मात्र कुठेतरी आपलं पुण्य कामी लागावं यासाठी नानाभैया युवा मंच यांच्या वतीनं खिचडीचं वाटप केलं जात आहे. आणि खऱ्या अर्थानं जे भाविक भक्त आहेत, आपण घर सोडल्यानंतर घरी सगळं परत हॉटेलमध्ये असेल किंवा बाहेर असेल आपल्याला विकत घ्यावं लागतं, परंतु कुठेतरी एक माणुसकी जपली जाते आणि या माणुसकीच्या भावनेतून एक समाजसेवा घडावी यासाठीच नानाभैया युवा मंच नेहमी प्रयत्न करत असतं. जो खिचडी वाटपाचा कार्यक्रम आहे तो दरवर्षी सालाबाद प्रमाणे आपण करत आहात.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम नानाभैया युवा मंचाच्या माध्यमातून घेत असतो. युगोयुगी आपल्या भक्तगण आपलं घरदार सोडून पायी पांडुरंगाच्या दर्शनासाठी कित्येक दिवस पायी चालत जात असतात. जात असताना बऱ्यापैकी सर्व भाविकांची सोय ही ठिकठिकाणी होत असते, परंतु सूरज भैया किंवा सर्व मित्रपरिवाराच्या निदर्शनास किंवा आपल्या सर्वांच्या निदर्शनास आलं की एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगाचं दर्शन घेऊन ज्यावेळेस भाविक माघारी निघतात त्यावेळेस ती सोय कुठंतरी अपुरी पडते. आणि म्हणून सूरज भैयाच्या संकल्पनेतून नानाभैया युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून खिचडी वाटपाचं एक पवित्र कार्य या मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण घडवत असतो.
साधारणतः जो खिचडी वाटपचा आहे ते किती किलो आणि किती टन म्हणजे क्वांटिटी किती असणार आहे साधारणतः?
मागच्या वर्षी सव्वा टनाच्या वर होतं, आता यावर्षी दोन अडीच तीन टनाच्या वर होतं.
गेल्या वर्षी आपण ज्यावेळेस सव्वा टन खिचडी, म्हणजे खिचडीमध्ये पण आपण सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने कशा देता येतील हे आपण देत असतो. गेल्या वर्षीच्या मानाने ह्या वर्षी आपण त्याचं प्रमाण वाढवलेलं आहे की जेवढे भाविक येतील संध्याकाळपर्यंत तेवढ्या भाविकांना पुरल एवढी सामग्री आम्ही या ठिकाणी तयार ठेवलेली आहे. हे निवेदन आहे.
तर अशा पद्धतीनं जर बघितलं तर खरं तर नानाभैया युवा मंच नेहमीच अग्रेसर असतं सामाजिक कार्यक्रमामध्ये आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे नेहमीच जे मंडळ आहे नानाभैया युवा मंच असेल हे पुण्याचं काम देखील या ठिकाणी करतं. सूरज भैया, गेले आपण गत वर्षामध्ये सालाबाद प्रमाणे जे परंपरा अखंडची आपण खिचडी वाटप केलेली आहे आणि एक कुठेतरी समाजरूपी आपण काहीतरी देणे लागतं आणि ते आपण करत आहोत.
आत्ताच आमचे मोठे बंधू आधारस्थान शक्तिस्थान असणारे रावसाहेब नाना देशमुख यांनी याप्रती सर्व काही गोष्टींची बाबी लक्षात आणून दिलेल्याच आहेत. याच्यामध्ये आपण जो मागच्या वर्षी पण दरवर्षीप्रमाणे आपण खिचडी वाटपचा जो काही कार्यक्रम घेतोय, या जर का आपण बघितलं तर करमाळा रोड या रोडवरती विदर्भातून असतील किंवा महाराष्ट्राच्या अन्य या भागातून असतील येणारे भाविक भक्तांची संख्या ही कुठंतरी पुण्याकडून आणि तिकडून येणाऱ्या संख्येच्या तुल्यबळातच असते, पण माघारी जाताना मात्र ती संख्या वाढताना दिसते. आणि एवढ्या मोठ्या संख्येला ज्यावेळेस पांडुरंगाचं दर्शन घेऊन आषाढी एकादशी दिवशी जे उपवास ठेवतात त्यांना कुठंतरी गैरसोय निर्माण होते का काय, या शुद्ध हेतूतून आपण मागच्या वर्षीपासून हा कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. आणि जो आपण कार्यक्रम घेतोय, मागच्या वर्षी ज्यावेळेस आपल्याला निदर्शनास आलं की जेवढं करल तेवढं कमी आहे, तर आपण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत जेवढा काय काळ जोपर्यंत वारकरी थांबतील राहतील इथून जातील तोपर्यंत त्यांना ही सोय होईल. आषाढी एकादशी निमित्त त्यांची खिचडी वाटपाची सोय होईल, तिथपर्यंत आपण नियोजन करून ठेवलेलं.
अ, खरं तर एक सामाजिक बांधिलकी म्हणूनच खरं तर विठ्ठलाचा प्रसाद म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी कॅमेरामन अण्णा पवार सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.